आपण पाहता चॅनल सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere. सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथे सुरू असलेला श्रीराम जन्मोत्सव सोहळ्याचा आज सहावा दिवस. सहाव्या दिवसाची अन्नदान पंगत गोठा वस्ती, कानिफनाथ वस्ती यांचे होणार आहेत. आपल्याला समोर जे वाद्यकाम सुरू आहे हा नैवेद्य प्रभू रामचंद्रांना अर्पण करण्यात येणार आहे. पारंपरिक वाद्य डफ यांच्या साह्याने हा नैवेद्य डफाच्या तालावर नाचताना गावकरी दिसत आहेत. असा आनंद व्यक्त करताना प्रत्येक वाडी वस्तीवरील सर्वच पंक्ती या प्रभुरामांच्या प्रांगणामध्ये आलेल्या आहेत. आपल्याला आता समोर जे पंगत व्यवस्था अन्नदान नैवेद्य दिला जाणार आहे त्या वस्तीचं नाव आहे गोटा वस्ती, कानिफनाथ वस्ती, श्री क्षेत्र Tambhere. आमच्या गावातील हे पारंपरिक वाद्य डफ, बेलकर वस्ती, कानिफनाथ वस्ती हे गंगाजल कावड मिरवणुकीमध्ये सुद्धा डफाच्या वाद्याने सुरुवात होऊन गंगाजल कावडीमध्ये सुद्धा हे सर्व ग्रामस्थ भाग घेत असतात. सरळ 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 असं. भाविक आता थोड्याच वेळात डफाच्या तालावरती नाचत नाचत वाजत गाजत चरणी नैवेद्य अर्पण करणार आहे. नीट वाजव. तातडा तातडा. तुम्ही दोघं दोघं पुढे पुढे या. आजी आजी बाजूला बसा. इकडून इकडून कुंडे राहून दे, कुंडे राहून दे. एक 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 डब, एक एक डब पुढे चला. एक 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 डब पुढे. एक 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 एक. ए पलीकडून काय आला, पलीकडून काय आलं तिकडे याच्यातून. हा एक एक डब येऊन दे, एक एक डब. त्याला सांगा एक एक डब येऊन दे. तिकडे कुठं चालली? इकडे ना असं.
सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथील कानिफनाथ वस्तीचा हा पारंपरिक वाद्य हे प्रभू रामचंद्रांच्या सेवेसाठी दरवर्षी हजर असतात. असा हा सुंदर सेवा, सुंदर सोहळा आपण पाहतात सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere या चॅनल मार्फत. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.
सुनील काका, तुमचा सकाळचा व्हिडिओ पाहिला पंक्तीचा, एक नंबर पाहिला, लाईव्ह पाहिला.
अरे वा, एक गोल गोल धरा, गोल करा निघाल.
आत नाचायचं. जय श्रीराम.
दादा तू पहिल्यांदा वाजव ना तडप ताशा, पहिल्यांदा हे वाजव, हा वाजव चांगला. आणि महादेव मंदिर, मारुती मंदिराकडे जा एक जण. प्रभू रामचंद्रांच्या मंदिराच्या परिसरामध्ये जे देवस्थान आहे त्या सर्व देवस्थानांना नैवेद्य अर्पण केला जातो आणि नंतरच पंगत व्यवस्थेकडे जात असताना पंगत व्यवस्था ही सुरू होते. दररोज हजारो भाविक या ठिकाणी अन्नदान ग्रहण करत आहेत. लेने को हरिणाम देने को अन्नदान या उक्तीप्रमाणे वाडीवस्तीवरील सर्व ग्रामस्थ या ठिकाणी प्रभू रामचंद्रांच्या चरणी लीन होऊन प्रत्येक काम करत असतात आणि अन्नदानाची सेवा देत असतात. चला सुरू सुरू. वान की जय. वाजव ना. हा, तातडा, तातडा. नाही नाही नाही, तसं तू ताशात वाजव, तातडा.
चालेल नाही येत मग.
नाही का?
कॉमेंट येऊ राहिले अप्रतिम, खूपच छान. चला आपण पंगत झालं का? नैवेद्य दिला, दिला नैवेद्य. डफाच्या तालावर ठेका धरताना कोणत्याही वयाचं बंधन नाही, फक्त प्रभू रामचंद्रांच्या चरणी लीन होऊन प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने आपली सेवा देताना या ठिकाणी दिसतोय. असं हे सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere, लोकसहभागाचं दुसरं नाव, जिथे राहतात घराचं घरपण, माणसाचं माणूसपण आणि गावाचं गाव पण टिकवणारी माणसं. मी Sunuannagagarepatil, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere. ए ए त्या आईला पाणी द्या, पाणी द्या तिथं, त्या आईला पाणी द्या. हा हा इकडे द्या, त्या आईला पाणी द्या, त्या आईला उलट्या उरायला पाणी द्या तिथं. प्रभु रामचंद्र भगवान की, पवन पुत्र हनुमान की, रेणुका माता की, गो माता की, धर्मवीर संभाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. धन्यवाद. आईला पाणी द्या, पाणी. चला आपण आता थोड्याच वेळात पंगत व्यवस्थेकडे जाणार आहोत.
कानिफनाथ वस्ती, गोठा वस्ती ठिकाणी प्रमाणे ज्या आजी या सेवेमध्ये कायम हजर असतात त्या आजींचं देहावसान झालेलं आहे. कैलासवासी गंगा भागीरथी लक्ष्मीबाई पारबाळ गागरे यांचं देहावसान झाल्यामुळे त्या परिवाराला यावर्षी सहभाग घेता आला नाही, तरी पण त्यांची सेवा ही प्रभू रामचंद्रांच्या चरणी ही पावन झालेली आहे. यावर्षी जरी दुष्काळ असला तरी वाजत गाजत नैवेद्य अर्पण प्रभू रामचंद्रांच्या चरणी केला जातो. असं हे सुंदर माझं गाव. गावाप्रमाणेच गावातील माणसाची मनसुद्धा सुंदर आहे. प्रत्येकजण आपापल्या परीने आपापली सेवा देत आहेत आणि या सेवेतून प्रभू रामचंद्रांचे आशीर्वाद त्यांच्याबरोबर कायम असतात. संत महात्म्यांच्या म्हणण्यानुसार आपण अनन्य भावाने देवाला शरण जा, देव तुमच्या प्रत्येक वेळेस तुमच्या बरोबर राहील, तुमच्या गरजेच्या वेळेस देव तुमच्या ठिकाणी उभा राहील. असा हा सुंदर सोहळा सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथे सुरू आहे. वाजत गाजत प्रभू रामचंद्रांच्या चरणी नैवेद्य अर्पण झालेलं आहे. ग्रामस्थ या ठिकाणी सर्व भाविक अन्नदान पंगत व्यवस्थेकडे प्रस्थान करत आहेत. बस बस मला लय अवघड काम आहे. लाईव्ह आता बंद करावं लागेल सगळं.
कट कट नाही, एडिट नाही करता येणार ना. आता पूर्ण मी सगळ्याच शूटिंग काढलंय. काय जाऊन जाऊन जाऊन. सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथे सुरू असलेला श्रीराम जन्मोत्सव सोहळा. श्रीराम जन्मोत्सव सोहळ्यामध्ये कानिफनाथ वस्ती गोठा वस्ती यांची अन्नदान पंगत या ठिकाणी भाविक पंक्ती धरून बसलेले आहेत. सर्व तरुण त्यांना वाढण्याची सेवा देणार आहेत. गेल्या 6 दिवसापासून या माता भगिनी या ठिकाणी घटी बसलेल्या आहेत. जशा नवरात्रामध्ये माता भगिनी देवीच्या मंदिरामध्ये बसतात तसं हे नवरात्र उत्सव, या नवरात्र उत्सवामध्ये शेकडो माता भगिनी या ठिकाणी 9 ते 10 दिवस या ठिकाणी उपस्थित असतात आणि या सेवेचा आनंद घेत असतात. असं हे सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere. आपण पाहता चॅनल सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere श्रीराम जन्मोत्सव सोहळा 2024. या ठिकाणी भाविकांसाठी भरपूर प्रमाणात अन्नदान बनवलेलं आहे. सकाळी आणि संध्याकाळी दररोज शेकडो भाविक या ठिकाणी प्रसाद ग्रहण करत असतात. असा हा नयनरम्य सोहळा आपण पाहतात. याची देही याची डोळा सुंदर माझं गाव श्री क्षेत्र या चॅनल मार्फत. इकडे शिराची येऊन द्या ना. ना ना व्यवस्थित होऊन द्या ना, निवांत. तर भजन म्हणा कोणते ना ना भजन म्हणा ना तो म्हणा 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 सगळेजण.
तुम्हीच म्हणायला पाहिजे.
ऑनलाईन चालू आहे, लाईव्ह चालू आहे डायरेक्ट. किती लोक बघू राहिले? 9-10 लोक कायम बघू राहिले. श्रीफळ दिलं का?
अण्णा अण्णा श्रीफळ द्या ना, पंगत श्रीफळ द्या ना. हा मग इथं आहे ना, इथं असं ना. हे काय आता ते आता तिकडं टँकर भरायला गेलेले सगळे. असं निघून घ्या ना, इथं नंतर नाही कोणाला तरी आणायचं सांगा.
जेवायला बनवा तर जेवण करणार.
घेऊन या, घेऊन या ना, कोणतरी नारळ द्या, नारळ घेऊन या. पण श्रीफळ श्रीफळ आहे घेऊन 2 मिनिटं ना, श्रीफळ घेता येत.
चॅनल चालू झाले ना,
लाईव्ह चालू आहे, लाईव्ह.
चॅनल नाही यार, काय दिली कोणा परत आले नाही तुम्ही.
ते ते मध्ये अण्णा अण्णा आपली सेवा द्या तुम्ही.
दिली ना आता परत, आता कटाळीवर परत.
तुमच्या वस्तीची पंगत आहे ना, तिथं वाढायला घ्यायची.
अहो ते नाही इकडे बसले, तेव्हा तिथं आणा शिरा आणा भात म्हणलं तिकडे बसले सगळं देतो ना.
नाही नाही, पंगत व्यवस्थित काय असं ना, ते फक्त दादासाहेबांना परवानगी, तुम्हालाच परवानगी फक्त बसायची.
म्हणून त्यांना
लाईव्ह चालू आहे, लाईव्ह चालू आहे म्हणून
त्याला परवानगी ना, आम्ही काय माणसं नाही का?
अन्नदान नाही, पंगत मध्ये बसा ना तिथं.
तोच माणूस इथं सावली आहे जरा.
एवढा मंडप काय टाकला आम्ही?
पंगत व्यवस्था या ठिकाणी आपल्याला ज्यांनी हे अन्नदान बनवून दिलेलं आहे, आदरणीय दादासाहेब मुसमाडे,
मामा कोणी कोणी
हे आपल्याला स्वतः त्यांनी बनवलेलं जे सांबर आणि भात आणि लापशीचा आस्वाद घेताना दिसत आहेत.
ए मा फोटो आला पाहिजे आता कर.
तुमचा फोटो सगळे ना,
चांगला पुढल्या वर्षाला फेमस झाले पाहिजे.
मी रोज स्टेटस पाहतोय काय वाला.
हे
ए गपरे सांगत्या आम्हाला काय होतं काय
तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्र आता बघू राहिलेला आहे.
लय आगाव पन्ना करू गाड्या बघा.
हे आमचे तात्या यांचं बोलणं तुम्ही मनावर घेऊ नका. ते सर्व लहान मोठ्या माणसामध्ये एकच त्यांचं भाषा, बोली भाषा असती, त्यामुळे कुणी मनावर घेऊ नका, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. ते या ठिकाणी बोलता बोलता त्यांच्या तोंडून शब्द जे निघले त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. धन्यवाद. या ठिकाणी आपल्याला यात्रा यात्रा
ते काही नाही म्हणा.
या ठिकाणी अन्नदानाच्या जे भाविकांना उपवास असतो त्या उपवासाची व्यवस्था सुद्धा या ठिकाणी पंगतीतील जे यजमान आहे कानिफनाथ वस्ती, गोठा वस्ती यांनी केलेले आहेत. असं सुंदर नियोजन सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथे सुरू आहे. सर्व जे जे हा व्हिडिओ बघत असतील त्या सर्वांना सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथे सुरू असलेला श्रीराम जन्मोत्सव सोहळा आणि या सोहळ्यास श्रीराम जन्माच्या दिवशी यात्रोत्सव सुरू होतो. त्या ठिकाणी आपल्या सर्वांना मानाचं निमंत्रण. चला चला चला. या इकडे इकडे या ना पुढं, देवाच्या पुढे घ्या ना, पलीकडच्या बाजून जा, पलीकडच्या बाजून तिथं उभं राहा एक जण. हा बस, एक जण देणार, एक जण देणार आणि एक जण घ्या ना. वाडी वस्तीवरील जे यजमान आहेत त्यांना या ठिकाणी श्रीरामांचा प्रसाद म्हणून श्रीफळ श्रीराम जन्मोत्सव समितीच्या वतीने दररोज सकाळ संध्याकाळ जे यजमान असतात त्यांना दिलं जातं. द्या द्या द्या. हा चालता. प्रभू रामचंद्र भगवान की, प्रभू रामचंद्र भगवान की. जय श्रीराम. मी Sunuannagagarepatil, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथून आपण पाहतात श्रीराम जन्मोत्सव सोहळा 2024. याची देही याची डोळा, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere या चॅनल मार्फत. धन्यवाद. झुम. श्रीराम.